असं आहे ना, असे कोणी जिहादी गोलटोपी दाढीवाले आमच्या महाराष्ट्रात येणार, हिंदू राष्ट्रामध्ये उभं राहणार आणि अशा पद्धतीच्या धमक्या देणार की उद्या कल कल बुरखेवाली भी इधर पंतप्रधान बनेगी. म्हणजे आमच्या इकडचे हिंदू समाजाला हा धमकवणं आहे, इशारा देणं आहे की तुम्ही जास्त वेळ हे हिंदू राष्ट्र राहणार नाही. तुमचे सगळे मठ मंदिरं उद्या बुरखावाली बसली तर सगळेचे सगळे आम्ही बंद करून टाकू, सगळ्या सणासुदी बंद करून टाकू, तुम्ही घरात जय श्रीराम पण बोलू शकणार नाही. हा हिंदूंना धमकवण्याचा प्रकार आहे. म्हणून ह्याला जसा तसं उत्तर महाराष्ट्रातला हिंदू समाज पंधरा तारखेला निश्चित पद्धतीने देईल.
सर, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अ, त्यांना म्हणजे अ, फडणवीस साहेबांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना फसवण्याचा कट कारस्थान होता त्यामध्ये.
नाही, पण उद्धव ठाकरे राहिलाच होता त्यासाठी मुख्यमंत्री, महाराष्ट्रासाठी नाही झाला होता तो मुख्यमंत्री. चोवीस तास कधी फडणवीस साहेबांना अटक करणं, एकनाथ शिंदे साहेबांना अटक करणं, राणे साहेबांचं घर तोडणं, आमच्यासारख्या मा- माझ्यासारख्या संतोष धुरी, संदीप देशपांडे अशा सगळ्या कार्यकर्त्यांना खोट्या केसेसमध्ये अटक अटक करणं, आतमध्ये टाक, हाच एक कलमी कार्यक्रम उद्धव ठाकरेंचा होता. अजून काय होता तेच आता बाहेर आलेलं आहे.
भाजपने तुषार आपटे जे आहे तर त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून दिलं. यावरती संजय राऊतांनी टीका केलेली आहे की लैंगिक अत्याचार झाला त्या शाळेत हे सह आरोपी होते, भाजपने त्यांना बक्षीस दिलं.
असं आहे ना, त्याची दखल त्याची दखल निश्चित पद्धतीने आमचे वरिष्ठ घेतील. भारतीय जनता पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष आहे, शासन नक्की होणार, राष्ट्रभक्तांची आमची संघटना आहे, म्हणून मला विश्वास आहे आमच्या वरिष्ठ पातळीवर याच्यावर निश्चित पद्धतीने दखल घेतली जाईल.
सर, सर भाजपचे नेते अण्णामलाई अण्णामलाई यांनी मुंबई महाराष्ट्रमध्ये नाही, महाराष्ट्राचे शहर नाही असं म्हणाले.
अरे असं कोणी आलं आणि तुम्ही उगाच त्या बातम्या चालवतात. अण्णा मलाही बोलायला काय गेले आणि तुम्ही मोठा कशाला करताय? कोण बिचारा आमचा का आमचा सहकारी आहे तो, त्याचा बोलण्याचा तसा अर्थच नव्हता. पण तुम्हाला बाकी दिवसभर काही कंटेंट भेटत नसल्यामुळे उगाच कोणाची तरी वाजवत बसतो. आमची वाजवा ना, आम्ही स्थानिक आहे.
वारिस पठान वारिस पठान ने बयान दिया था कि बुरखे वाली।
सर, ओवैसी ऐसा कह रहे हैं कि प्राइम मिनिस्टर जो है आगे बुरखा वाले बनने जा रही है, ये ओवैसी के स्टेटमेंट।
देखिए, ऐसा है ना, भौंकने वाले कुत्ते कभी काटते नहीं. इसलिए हमारे हिंदू राष्ट्र में खड़ा रह के हिंदुओं को अगर ये कोई धमकाने का अगर कोशिश करता रहेगा, मतलब <clears throat> गजवाए हिंद अंतर्गत इस हिंदू राष्ट्र को इस्लाम राष्ट्र बनाने बनाने के लिए जो कोशिश हो रही है ना, उसकी शुरुआत बुरखे वाली पंतप्रधान के धमकी से है. मतलब कल अगर बुरखे वाली पंतप्रधान बन सकती है तो कल हिंदू समाज को इधर सबको धर्मांतर करके इस हमारे हिंदू राष्ट्र को इस्लाम राष्ट्र बनेगा, ऐसी धमकी ओवैसी देने की कोशिश कर रहे हैं.
मतलब हम हमारे घर की पूजा भी कर कर नहीं पाएंगे, जय श्री राम नहीं बोल नहीं पाएंगे, I love Mahadev के बैनर नहीं लगा पाएंगे। ये धमकी जो देने वाले लोग हैं ना, इनको वापस महाराष्ट्र में खड़ा रहने देना है कि नहीं, ये अभी आगे जाके सोचना पड़ेगा।
महाराष्ट्र के जमीन पर आकर ही बार बार ये बयानबाजी क्यों हो रही है? एक तरफ वारिस पठान भी कहते हैं कि खान बुरखा वाला क्यों नहीं बन सकता, Asaduddin Owaisi हो, उनके भाई हो, बार बार महाराष्ट्र की जमीन में आके क्यों ऐसा?
आप चिंता मत कीजिए, इसलिए तो बोला ना, बार बार अगर कुत्ते इसी तरीके से अगर भौंकते रहे ना तो उनकी नसबंदी कैसी करनी है ना, हमको अच्छी तरह से आता है।
शुक्ला ने जो रिपोर्ट
राहुल गांधी राहुल गांधी कह रहे हैं,
जो मराठीचा मुद्दा जोरात
रश्मि शुक्ला ने जो रिपोर्ट
अरे लवकर बोल बाबा, माझा
उद्धव ठाकरेंकडून
रश्मि
सभा है यार,
मराठीचा मुद्दा उचलला
शुक्ला ने जो रिपोर्ट बोला है
मुफ्ती
जातोय.
एस I T वाला,
महबूबा मुफ्ती कह रही है,
कसं बोलणार
घाटकोपरच्या
महबूबा मुफ्ती कह रही है कि जिस तरीके से वैष्णो देवी जो मेडिकल कॉलेज बंद किया गया, वो पोलिटिसाइज किया जा रहा है।
नहीं? मुझे मैं उसके बारे में मालूम नहीं।
घाटकोपरमध्ये एकशे चोवीस प्रभागामध्ये, एक मिनिट
रश्मि शुक्ला ने जो रिपोर्ट बोली है, एस I T जो रिपोर्ट फॉर्म किया उसमें ऐसा कहा था।
देखिए, वो सच्चाई है।
ऐका,
उद्धव ठाकरे उसी के लिए मुख्यमंत्री बने थे। चौबीस घंटे शकुनी मा, मामा जैसे हमारे देवेंद्र जी को कभी अरेस्ट करना है, हमारे एकनाथ शिंदे पे झूठे कोशिश कैसे केसेस कैसे डालना है, राणे साहब के घर कैसे तोड़ना है और सभी भारतीय जनता पक्ष और कार्यकर्ताओं को झूठे केसेस में अंदर कैसे डालना है, यही तो उद्धव ठाकरे का चौबीस घंटे काम था। बाकी किया क्या उसने महाराष्ट्र में? इसी तरीके तो झूठे केसेस डाले ना। और हम लोग इसलिए तो अभी जो कुछ भी बाहर निकल रहा है ना, उसके सब किया क्या है कर्म बाहर निकल रहे।
राहुल गांधी कह रहे हैं भ्रष्ट जनता पार्टी,
घाटकोपरच्या प्रभाग क्रमांक एकशे चोवीस मध्ये मराठी चौदा हजार आहेत आणि मुस्लिम तेरा हजार आहेत, पण उबाठाकडून मुस्लिम मतदाराला हे दिलंय, तर हे कशा पद्धतीने बघता तुम्ही?
तर नवीन काय आहे, उद्धव ठाकरेचं राजकीय धर्मांतर झालेलं आहे, समजून घ्या, झालेला आहे तो. तो उद्धव अब्बा आहे तो आता, तो उद्धव आपला राहिलेला नाही, म्हणून त्याला हिंदूंची मताची गरज राहिलेली नाही, हिंदूंना गृहीत धरत नाही.
त्याचबरोबर वर्सव्यात.
त्याला त्याच्या पाकिस्तानमधल्या अब्बा जो बसलेला आहे ना, तो त्याला काय आशीर्वाद देतो, काय दुवा देतो, ह्याच्यावर त्याचं सगळं अवलंबून आहे.
राहुल गांधी भ्रष्ट जनता पार्टी कह रहे हैं।